जय आदिवासी मित्रांनो, मा Satish Pathave. तर मित्रांनो, माझे परत एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहोत उळा. बरेच दिवसानंतर आज आमचा व्हिडिओ येणार आहे. तर मोबाईल भासल्यामुळं व्हिडिओच काढता येत नाही. आता नवीन मोबाईल घेतला आहे, तर आज बरेच दिवसातून उळ्याचा प्लॅन चालला आहे तर आमचा. तर चला आता तुम्हाला हरभऱ्याचा आणि गव्हाचा असा दोन प्रकारचा विळा तयार करणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा चॅनल कोण नवीन आहे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर इकडं अन्वेषा चाललाय गलोल ताणायचा काम. हा डिस्क्याव. काय करायचं आपल्याला? काय करायचं आहे?
मला खायचंय.
उळा खायचा आहे. चला, कुणी चाललाय तू? कुणी चाललाय? गलोल घेऊन कुणी चाललाय? काय कराय?
पाखरं मारलाय.
मरतील का तुला? चल मग.
बसले.
कुणी का तू मारायच चिक्कू आहे काय? तू माराय चालन माली चिरत कुणी बसले या? हा, कंची पाखरा, कंची पाखरा, कंच्या पाखरा. हम्म.
असं ना.
हम्म.
असं.
हा, आण तसा उराडत आणि इकडे मग मारे तो. तर उळ्यासाठी आज आपण घेतलंय गहू आणि हरभरा. गहू आणि हरभऱ्याचं असं दोन उळं तयार करणार आहोत आम्ही. तर अन्वेष हे तो गलोल ताणून. चला तर अन्वेष चालू आहे आता उळा तयार करायला जागा करा. कर आता पाचोळा बाजूला का कर मैदान. अवर तिकडं कर ना इकडून. पायाला टोचल काय? हे एकाच कर बाजूला. हे पाचोळा यो.
बस बस, तिकडे नको करू. चला, आता आपल्या उळ्यासाठी आता सरपण आणून ठेवलंय. तर सगळ्यात पहिला आम्ही हरभऱ्याचा उळा बुजणार आहोत, त्याच्यानंतर गव्हाचा. आपण उळा सांगतो, काय लोक हुरडा सांगतात. आपला उळाच. घाट चांगला आलं तस नाही का?
थोडी हरभऱ्याला आलं, ते भरून गेलाय.
हा, चला आता ते हेर आजी उळा बुजणार, हेर काय बुजते. खायचं ना तुला?
बाळा, उळा खायचा आहे रे.
काय बुजायचंय? दगडा? का आलं दगडा बुजितो? मगच्या टायमात आंबून असं द्या नाही का? सरक आता, शेक लागल.
पप्पा,
शेक लागल.
खाली नको बसू, खाली बसून पका शेक लागतो.
अरे, आपला आला उळा तयार होत अन्वेष.
होय मम्मी, जागो. मम्मीला बोलव.
होय.
पहिलं लय ताटन हरभरा ग, पण आता ते रोट्यामुळे ना ते पहिलं ना पेरेल भारीच वाटत.
तर मित्रांनो, आता आपला फायनली उळा तयार झालाय, हरभऱ्याचा हुरडा. अन्वेषचं काम चालू आहे उळा बुजायचा, बरोबर ना अन्वेष? जमत का तुला अन्वेष?
सांग ना पप्पा, म्हण मला जमत मग.
मित्र, हे अशा पद्धतीनं आमचा उळा करायची स्टाईल आहे. ते वलून द्यायचं जराशी नाही का अन्वेष? मग खायचा. काय झालं की नाही? तयार. ये ना खाऊन. उळा तयार झाला की नाही आम्हालाही सांग. घे बरं एक घाटा काढून.
तो मग काढून देते. नाही त्याच्यात.
ऊन बरा का पका जळशील. जरा सोडून दे.
खा बरं का गरम आहे? हम्म?
आवय आवय गरम आहे जरा नाही पाहू. तोंडात घालून खाली वगळायची पाळी येईल.
पप्पा वळून दे बाबा.
हम्म?
वळून दे.
वलून देव. गरम आहे काय हे? आताच कसं आवाज येतो फट फट.
नाही हवा ते आता रे.
ठेवून नाही येत वालय.
वा वा का वल्लाय?
वल्लाय.
वल्ला वा हेर खाऊन.
अजून जरा गरमच आहे.
गरम बाई. देखले का गरम बाई?
हा बरं, हे तोंडात का कडं मटण आरडा तू अन्वेष वल्ला वाय खाय.
काय आता वल्लावा.
कस लागत? गोड. एकच दाणा खाला का? अक्क खाय ना. मम्मी आले.
या काय इकडं आवडा. बुजेल चांगलाच लागतो.
बुजतो ना चांगला आर.
हम्म.
चला, गँग बसली आमची खायला.
गवता बुजेल तो पक्का कसा.
अन्वेष लागलाय सोलून खाया. अन्वेष जमा तक सोलाय. याच सोलता.
का गरम गरमच भारी लागतो.
झाला का?
हो ना.
सोलू तो का कातडे सकट खातो.
आला ना.
त्याच्यात तिथे माणूस गरम गरम.
चला, आता आम्ही गोळा करतो फस.
चला, गरम गरम खाऊन येतो. गव्हाचा उळा कसा खायचा?
याच्यामध्ये तशी ती आडवी रेष काय ते हो?
मोबाईल सरळ तिरका.
आहा.
बाळा, गव्हाचा उळा खाय ये आता.
गव्हाचा उळा.
माझा झाला खाऊ.
तुझा अरे आता गव्हाचा हरभऱ्याचा झाला खाऊन.
मस्त असं.
उळा खायला गरम गरम.
काय?
बाबाला हाका मार उळा खाया.
बाबूला काय आहे? उला.
हम्म.
उला. उला.
तिकडूनच आणलाय.
बस का नाही?
आवडा कोण कोण माकड बनणार होता थोडा खाऊन.
दाद्या बनलाय.
सगळ्यांना मिशा येणार आता. तुला मिशा आल्या का? आवर घे खाऊन. डायरेक्ट तोंडात घाल ना. एक एक खातो का?
तो खातो.
त्याची दाढ दुखते का किडल्या काय?
डायरेक्ट अख्ख्या तोंडात घाल आणि चावून खाय. तो नाही का खाला ना? कसं लागत हो?
त्यांना एक दाना म्हणजे हरभऱ्याचा खाला तसाच
गोड.
माझ्याही मलाही नाही चावत.
वांदर झालं आपण दोघं ना.
कसा लागत दाद्या? शेंबूड आलाय.
कसं आलं?
शेंबूड पुसाय ये दाद्या.
हा मिळून आमचा गव्हाचा ओळा भुजून तयार आहे. खायला एकदम मस्त लागला. भारी भारी.
ढोबळे पाबीन.